नमस्कार, लीना स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मागच्या भागामध्ये गोड शंकरपाळे केले, ह्या वेळा आपण खारे शंकरपाळे करू. शंकरपाळे म्हटलं की आपल्याला लगेच चहा आठवतो, तर आपण खारी वगैरे ब्रेड वगैरे खातो, त्याच्यापेक्षा हे आपण घरी बनवलेले खुसखुशीत शंकरपाळे असतात आणि ते हायजेनिक असतात. आपण घरी सगळे स्वच्छता, सगळं नीटनेटकं साहित्य वापरून केलेलं असतं, त्याच्यामुळे ते चहात आपल्याला आपण खाऊ शकतो. चला तर काय काय साहित्य लागतं आपण ते बघूया. आता आपल्याला मैदा लागणार आहे, मीठ लागणार आहे, जिरं लागणार आहे आणि तेलाचं मोहन देण्यासाठी तेल आपण आता तापवून घेऊया. गॅस पेटवू आपण. तेलाचं मोहन दिल्यानंतर तेल चांगलं चोळून झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये मैदा भिजवायचा आहे, म्हणून आपल्याला हे पाणी लागणार आहे. तेल आपलं चांगलं तापले, आता आपण गॅस बंद करू. जिरं सगळं कालवून घेऊ, जिरं कालवू, मीठ पण टाकून घेऊ, मीठ पण टाकू. आता आपण हे गरम तेलाचं मोहन द्यायचं. गरम तेल आहे, हाताला चटका लागेल म्हणून आपण झाऱ्याने पहिल्यांदा सगळं कालवून घेऊया. आपल्याला मोहन हे मूठ वळेस तोपर्यंत द्यायचंय. हे बघा, छान असा मैदा चोळल्यानंतर असं मूठ वळेस तोपर्यंत मोहन द्यायचं, म्हणजे छान मूठ वळ आले पाहिजे, पूर्ण असा छान लाडू झाला पाहिजे. झाला. आता आपण हे गार पाणी टाक टाकून मळून घेऊया. आपलं जे नॉर्मल असतं ते पाणी थोडं थोडंच टाकायचं, कारण की आपल्याला हे जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण नाही करायचं, मीडियम करायचं आहे. त्याच्यामुळे जसं लागेल तसं पाणी व्यवस्थित टाकायचं, कारण की मोहन दिले त्याच्यामुळे पाणी हे थोडंसं कमीच लागतं. आपला मैदा आता हा मळत आलाय, भिजवून झालाय. आता अशा प्रकारे आपला मैदा भिजवून झाला आहे. हे बघा, जास्त सैल पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. आता आपण हा दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवूया याच्यावरती आणि मग आपण शंकरपाळे लाटायला घेऊया. आपण याला का झाकलं तर हा जो गोळा आहे मळ मळलेला आपण तो मुरण्यासाठी आपण याला आता दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवलाय. आता आपण मैदा झाकलाय तो काढू, आता उघडूया त्याला. बघा आता छान मुरला आहे. आता त्याला सारखा करून घेऊ. आता आपण याचे सारखे गोळे करून घेऊया. सारखे तीन गोळे केलेत. आणि आता लाटायचं कसं, पोळपाटावर काय अगदी छोटासा गोळा घ्यायला लागतो आणि मग खूप वेळ लागतो ना. आपण काय करायचं, ही परात असते ना, हीच उलटी करायची, पुसून घ्यायची. अशा प्रकारे आपण हा गोळा, ही पोळी लाटून घेतली. ही अशी जरा जाडसरच लाटायची. अशा प्रकारे आपण ते दोघंही गोळे लाटून घेऊया. आणि मग नंतर आता आपण पहिल्यांदा तेल तापायला ठेवून देऊ. हे लाटतं तोपर्यंत तेल तापलं जाईल. बारीक गॅस करून तेल तापायला ठेवून देऊ, म्हणजे आपण लाटतो कापतो तोपर्यंत तेल तापून जातं. उभे काप केले, आता आपण आडवे काप करूया. अशा प्रकारे आपण सगळे शंकरपाळे कापून घेतलेत. आता आपण तेल तापले का ते बघूया आणि शंकरपाळे तळून घेऊया. आता काही टाकायला हरकत नाही, तापले तेल आपलं. आपण आता शंकरपाळे टाकूया.
टाकताना हळूहळूच टाकायचे, हातावरती तेल नको यायला आणि ते दुखापत होते. आता आपण शंकरपाळे पूर्ण असे हलवून घेऊया. मंद आचेवरती तळूया, छान गुलाबी रंग येईपर्यंत. एकसारखं जर आपण असं हलवत राहिलं त्यांना तर मग ते सगळे सारखे तळले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपले शंकरपाळे आता होत आलेत. अजून थोडेसे तळायचे, मग काढून घेऊया. अशा प्रकारे आपले शंकरपाळे हे तळत आलेत. आता आपण थोडंसं अजून त्याला हे करू आणि काढून घेऊया. हा गुलाबी रंग आला आहे, छान बदामी. झारा असा थोडा ठोकून घेऊ, म्हणजे जे तेल असेल ते खाली निथरून जातात. आता हे पण काढून बघा किती सुंदर झालेत ते, किती छान रंग आलाय. एका पोळीचे शंकरपाळे तळले गेले. आता बाकीच्या दोघी पोळ्यांची मी तळून घेते शंकरपाळे. आता खारे शंकरपाळे एकदम खुसखुशीत झालेत. आता हे खुसखुशीत शंकरपाळे बघितल्यावर मला तर वाफळलेल्या चहाचीच आठवण येते, कारण की मला चहा आणि शंकरपाळे खूप आवडतात. तुम्ही कशा पद्धतीने शंकरपाळे खातात, तुम्हाला चहा आणि शंकरपाळे आवडतात का हे कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते तुम्ही मला जरूर कळवा.
आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला चहा शंकरपाळे आवडतात का. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर शं शंकरपाळे हवे असतील तर मला लवकरात लवकर ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर येईल त्याच्यावरती लवकरात लवकर ऑर्डर करा. लवकर का ऑर्डर करायची तर तुम्ही ऑर्डर केल्यानंतर मी ते बनवेल आणि ते तुमच्यापर्यंत पोचायला वेळ लागेल, याच्यासाठी तुम्ही मला लवकरात लवकर ऑर्डर करायचे. बाय बाय, परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये दिवाळीच्या फराळाच्याच.